हे दापोलीचं बस स्थानक आहे. आता आपण दापोलीच्या बस स्थानकावर आलेलो आहोत. आज सकाळपासून सर्व गाड्यांचा वेळापत्रक बदललेला आहे. आज कोणतीही गाडी वेळेत सोडण्यात आलेली नाही. तरी सुद्धा सूचना फलकवर त्यांनी कुणालाही कल्पना देत नाही. प्रवाशांचे हाल अतोनात हाल होत आहेत. प्रवासी इथे त्रस्त झालेले आहेत. एक तर उष्मा वाढलेला आहे, उन्हाचा लय त्रास होत आहे. काही लोक आजारी आहेत, काही लोक पेशंटवर आहेत, काही लांबच्या पल्ल्याला जाणारे लोक आहेत. त्यांचे फार हाल झालेले आहेत, फार त्रस्त झालेले. ते दापोलीचं बस स्थानक आहे. आपण पाहताय डोळ्यासमोर इथे किती आता गर्दी प्रवाशांची जमा झालेली आहे. प्रवासी लय त्रस्त झालेले आहेत. गाड्या चार चार तास जात नाहीत. कमीत कमी सूचना फलक तरी द्या, सूचना फलकावर द्या. प्रवाशांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सूचना द्या, अनाउन्सिंग करा. कोणी इथं सूचना पण देत नाही, अनाउन्सिंग पण करत नाही. प्रवाशांनी कुणाकडे जायचं, कुणाकडे मागायचं, कुणाकडे तक्रार करायची? प्रवाशांचे लय हाल चाललेले आहेत, लय त्रस्त झालेले आहेत. तेव्हा गांभीर्याने इथे जो पण अधिकारी असेल त्यांनी लक्ष द्यावे अशी कळकळीची नम्र विनंती करत आहोत. या माध्यमातून तुम्ही सहकार्य करा. जनतेशी जनतेला जे काय प्रॉब्लेम आहे ते सोडवा. प्रवाशांचे लय हाल होत चाललेले आहेत.